पुढचं गाव गाठायचं.
मला काय म्हणायचं आहे, गोष्ट तुम्हाला सांगतो, सांगायच्याबद्दल काय नाही, पण तो म्हातारा माणूस कोण आहे त्या दुकानात?
ती माझा नवरा आहे दुकानात ना.
हा जाळलं घर त्यांनी तुमचं.
काय झालं काय?
अहो ती जाडी बाय कोण आहे शेजारी आहे का?
बरं आहे ना, आहे की दुकानाच्या शेजारी घर आहे,
अहो ती जाडी बाय दुकानात आली, मी वटाणे घ्यायला लागलो होतो तेव्हा त्या तुमच्या नवऱ्याला खुलवून ती पलीकडे ऊस कोणाचा आहे?
शेजारांचा आहे.
जाळला ऊस त्या दोघांनी.
काय झालं?
अहो गेले त्यांच्या ऊसात दोघ जण शिरले, ती माझ्या डोळ्यात देखत गेली ती.
पाहुणं माझा नवरा त्या उसात त्या बाईला घेऊन गेला.
होय तुमचा नवरा? होय होय.
पाहुणं माझा नवरा
तर काय माझा नवरा?
त्या बाईला उसात घेऊन गेला.
अहो ते काम करून येतील जावा होय तर त्याला ठेवू नका कडू मारायला.
तेव्हा सराव नवऱ्याचं दोनच नवरा करते. पोट भरून जेवा, शिक्याला जेवण लावलं ती बी खावा.
जावाय का तुमचं गरीबात घर मोडत ऐका माझं. तुमचं घर पेटवल्याशिवाय मी जात नाही.
चला.
नको ए सको, काय बायको कुठे गेली? अरे का कुंकू घातल्यात का भात? कुठे गेली बायको माझी?
कोण कोणा सगळं?
कोणा सांगायला हवं?
हा
माझं घर आहे, दुकानदार ओळखलं का नाही?
होय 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 होय, त्या दुकानात असताय ती.
हा हो,
आणि मग आम्हाला जेवायला वाटतंय ही कोण आहे तुमची?
माझी बायको आहे.
तुमची बायको?
हो. काय झालं? काय झालं?
इथं लंबाटा माणूस कोण आहे खानावळीच्या पलीकडे
हाय की युपीच आहे का?
आहे का?
हाय की.
युपीच आहे काय?
हो.
जाळलं घर त्याने तुमचं.
काय झालं?
तुमचे इथं सखू मला वाढायला लागले, ते दारात येऊन उभा राहिले आणि त्याने बाहेर उभा राहून सकोला असं खुणवलं.
हा हा हा
दुकानाच्या पलीकडे ते ऊस कोणाचं आहे?
हाय की दौलत पाटला हाय
आहे का? त्या दुकान त्या ऊसात दोघे जण गेले. तुमचं गरीबाचं घर मोडून म्हणून मी सांगायला लागले, ते युपीचा माणूस काय सरळ नाही, त्याला काय कळतंय किती लाज आहे.
नका तरी म्हणलं माझी बायको सारखी बावारती कशी?
काय हे बघ आता इथे विचार करत बसून त्याचा काय उपयोग नाही, तेवढं ते मागे येते ते.
काय करून येते रे? नाही गेलं पाहिजे. पोटभर जेव्हा का काय बर का, पोटभर जेव्हा काय लागलं तर बर नक्की गेलं की ना खुले नक्की नव्हतं
तुम्ही काळजी करू नका, जाओ. हा माझ्यात एकच गेले तर का नाही? आणि मग काय तर जावा लवकर जावा.
तरी म्हणलं मला अशी का बोलती या?
अहो तसं नव्हतं ते तसं जाय जावा.
बघ
तिकडे आमच्या नवरा आहे का? उसात बाहेर आला का? कारभारी, ओय कारभारी, बया, काय करा बया कारभारी? याचा मुडदा बसवला याचा. हा उसात बाहेर ना त्या बायला घेऊन बस आहे. अगं बया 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 बया, अगं तोंड वाळून गेलं, तोंड वाळलं.
नव ते नव.
म्हातारपणा शोभत का, कळत का?
ऐक की मी काय म्हणतो, ऐक की,
लाज शरम कुठे ठेवली डोक्षाला?
ऐक की मी काय म्हणतो, ऐक.
गप बसा. मलाच म्हणे गप. हा कुठं आहे ती बाई?
कुठं आहे तो? नव तो कुठे दडवून ठेवलाय मला सांग.
ती बाई कुठं आहे? उसातनं बाहेर काढायची.
तो उसातनं पहिला बाहेर काढ.
अगं काय करत आपलं जिरवायसाठी मलाच काय बी म्हणायचं बाई.
काय हा काय तू जी का मी जी होती? खरं बोल, खरं.
कोण तुम्ही जिरवताय?
तो कुठं आहे मला सांग पाहिजे. माझं बोलू नको, भांडण नाही, भांडण करू नको, भांडण करू नको.
कुठं आहे ती? कुठं आहे तुमचा ती जाडी कुठं आहे? जास्त बोलू नका. ती बाई कुठं आहे?
तुमची तो युपीचा माणूस कुठं आहे मला सांग.
ती बाई बाई बाई
युपीचा माणूस कुठं आहे?
डोकं फिरलंय का काय तुमचं?
काय काय झालं?
डोकं फिरलंय तुमचं?
आणि तुझं फिरलंय का?
हा तुम्हाला कोणी सांगितलं हे?
तुझं फिरलंय का? कुणी सांगितलं?
कुणी बघितलं तुम्ही? मी आपल्या दोघांचं लग्न झाल्यापासून मी कधी अशी वागली?
आणि मी कसं वागलोय का?
हा मग तुम्हाला कसं वाटलं असलं बोलायला?
तसं वागलोय का मी? मला तुला तुला कसं वाटलं?
तुम्हाला कसं वाटलं असं बोलायला?
जास्त बोलला का? तो कुठं आहे ते मला दाखव पहिला.
अहो हे सांगितलंच कुणी तुम्हाला?
जेवाय माणूस बसलाय घरात, तो त्याला सांगितलंय मला आत्ताच्या आता तो बाबा उचालाय, तो घेऊन गेली उसात, ह्याच उसात तो आली, तो कुठे ठेवलाय?
त्यानं सांगितलं तुम्हाला?
हा
मी कुठच्या माणसाला घेऊन उसात गेली आणि त्यानं तुम्हाला सांगितलं.
हो. काय?
दुकानात तुम्ही बसला होता, ती घरा शेजारची बाई तुम्हाला जसं खुणवलं तसं तुम्ही उसात गेला सा.
हा हा बर, त्याने सांगितलं.
त्यानं सांगितलं. हो.
सकू काहीतरी भानगड दिसती या.
चला लवकर.
चल लवकर त्याकडं, चल लवकर.
नालायक माणसा, हलकट माणसा, लाज वाटते का जीवाला?
उठा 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 उठा
तिकडे बघा तिकडे
उठा, तोंडावर मुठी घालीन, उठा.
चांगली चेंजी चालली की. हा
लांब लांब. लेका कुरकुर भरलाय भात.
कवान खाल्ले का नाही कोणा गाबड्याला?
लेका
तिकडे तिकडे खोक आहे तिकडे.
तिकडे इथं काय नाही का आता पायतान नाही तर काय. किती जणांची घरं पेटवली.
होय
घर
कोणी
होय बाबा, खाल्लंच ते खाल्लंच आणि आमच्या घराला काडी बी लावली. होय काय झालं?
काय झालं? तो किती जणांची घरी झाली?
कोण कुणाला घेऊन गेलो होतं?
हा कोण सांगतो तुम्ही?
कोण कुणाला घेऊन गेलं?
हा टाका इकडे.
काय काय
होय, आमच्याकडे किती पैसे घेतले असतो?
500 रुपये.
हे सकोबाईला हिला खांडावर काढून दिलेली.
हो.
हो मग
हा
मग काय झालं?
मग काय झालं? काय झालं?
काय वाईट आहे?
हा लय नाद आहे बायकोला तुझ्या.
काय वाईट आहे?
काय?
कसला कसला?
नाद आहे का तुझ्या बायकोला? हा गोष्टी ऐकायचा. होय लय नाद आहे.
होय मग का? होय होय का? होय
गोष्टी ऐकायला. होय लय नाद आहे तुला गोष्टी ऐकायचा. होय तर जरा बाजूला.
अरे बायको माझ्या आहे का कुणाच्या? मला लगीन लावलं मी, थांबाय लगीन लावलं मी आणि तुझ्या बाप.
हा लगीन लावल्या.
हा
आम्हाला काय म्हणला, बायको खानावर चालायचं खानावळीत जावं.
हो हो
इथं खानावळीत तिघ जण आलो. तिघ जण आल्यावर ना आम्हाला म्हणले आंघोळी करून नाही जावं.
बर मग
आंघोळी करून आलो. ती पहिल्यांदा आला लुकडा बारका होता का, इथं इथं बरोबर कॅस नाही तर तो आला.
हो हो बर
त्याला जेवाय वाढलं. तो तोंडात घास घालताना त्याचा हात धरला आणि त्याला म्हणले मला नाद आहे गोष्टीचा, पण गोष्ट अशी पाहिजे पाठीमागे न झालेली पुढं, पाठीमागे न झालेली पुढं न होणारी, असा मधला तुटका सांगायचा.
हो
त्याला आला नाही, त्याला मारून घालवलं. घालवलं का? हा होय होय
बर थांब थांब ऐक
होय होय हा
थांब जरा, तू बोलू.
होय होय.
पुढे काय झालं?
पुन्हा तो बोकडावून दाढी घातलेला नाही का, तो आला.
हो बर हो
त्याला जेवाय वाढलं. त्याने तोंडात घास घालताना त्याचा बी हात धरला आणि म्हणले मला नाद आहे गोष्टीचा,
बर
हो
हात धरलं का दुसरं काय झालं?
दुसरं नाही, हातच धरला आणि म्हणली मला नाद आहे गोष्टीचा, पण गोष्ट अशी पाहिजे पाठीमागे न झालेली पुढे न होणारी, असली मधला तुटका सांगायचा.
हा बर
त्याला गोष्ट आली नाही, त्याला दोन हंटर मारून घालवली विचार.
माणूस का?
होय, मला गोष्टीचा नाद आहे, गोष्टीचा नाद आहे.
हा दाब दिवरांची नात आहे तू दादागिरी बोलायला लागला.
होय. थांबाय काय
होय
हा नो.
थांबाय का? अरे माझी बायको थांब की.
काय माझा इथं
अरे बायको तुझी आहे की, मी कुठे म्हणतोय माझी
अरे ऐक की मी काय म्हणतो तू.
खानावळ माझी आहे, घर आमचं आहे,
बायको आहे. हा ऊसाचा पाला टाकून जाळीन खानावळ.
काय गाव आमचं आहे.
हा होय.
ए अरे ऐका की मी काय म्हणतोय.
हा त्या औलादीने मला सांगितलं नाही, मारलं म्हणून मला सांगितलं तर मी इथं आलोच नसतो.
बर मग हो
मला म्हणतो तो काय कानावलं केलं, मुतात ताईला कानवला इथं, हे तुपात ताईला कानवला इथं.
हो मग काय? हो
इथं आलो मला अस्वलानं काढला नुसता भात वाढलाय, ते पण मी तोंडात घास घालायच्या अगोदर मला म्हणले थांब जेवू नको उठ. मला म्हणले नाद आहे. बरं मला बी नाद आहेच की, लोक गोष्टी सांगायचं नाद आहेच
कशाचा?
हा हा बर
की. मग मी म्हणलं काय भानगड आहे, तर गोष्ट येते का?
हम्म
मी म्हणलं कसली येत नाही.
हम्म
मला सांगितलं पहिला एक हंटर खाऊन गेला, दुसरा दोन हंटर खाऊन गेलाय, आणि तुम्हाला तर काही गणितच नाही.
हो
बरं म्हणलं ही भाडी मार खाऊनच गेल्या ते, पण मी बी तुमचं बाप आहे, तुमचा बाप आहे, मी बी जेवल्याशिवाय जाणारच नाही म्हणलं.
हम्म हो
मग आता जे हे मी सांगायला लागलोय का नाही, पाठीमागे न झालेली पुढे न होणारी मधला तुटका सांगायला लागलोय, ही गोष्ट सांगायला लागलोय, ह्याचा अजून शेवट नाही, आता सुरुवात झाली
हो हो
म्हणजे ही गोष्ट आहे.
ही गोष्ट आहे.
पाया पडतो.
काय झालं?
नको.
का?
नुसता चुटका सांगितला तर एवढा इस्कूट.
हा.
सगळी संपूर्ण गोष्ट सांगितलं आमचं पै पाहुणं सुद्धा.
नाही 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 नाही, भाऊ भावकीत काय राहू देणार नाही मी.
कारभारी.
का गे पादरे?
ए बाजरे.
हा?
काय?
तुला गोष्ट ऐकायला लई नाद आहे.
अहो मला हाय म्हणा.
हा, काय नाद आहे?
हा.
ते बघ मला जर काय बाबा ए, बाबा, बाबा, ऐक माझं. हे बघ, तुझ्या पाया पडतो, तुला गोष्टीचं पुस्तक आणून देतो, ती वाचत बस, पण असल्या अवलगीला कधी गोष्ट सांग म्हणून नको.
हा, उला दिला नव ऐक माझं, ह्याचा शेवट अजून होयाचा आहे.
नको नको.
हा?
नको.
अरे येड्या, धनदाकट तो आहे, धनदाकट बायको आहे, उसाची उचल घे, कुठं खा मुळ्या बांधू दे घे.
नाही.
ना का काय झालं?
नाही हो, त्यातलं काही येत नाही.
वाचायला जमत नाही.
म्हणजे खाण्यावर दुसऱ्याच घर जाळायचं जमतंय. पुन्हा जर मला कळलं खानाव चालू आहे म्हणून आणि मी इथं आलो
काय करशील?
मग
काय करतील पुन्हा सकू तुला नाही.
काय करशील?
नाही.
हा.
मग
सकू तुला नाही, मी इथं आलो की सकू तुझे काय बघ तू माझी काय करायची.
कुठे जाणार?
नको, तुझ्या पाया पडतो.
हा?
ते बघ, झोपतोय पैशाला तेवढं समाधान वाटतंय. ए बस, तू सांगतोय आता अजिबात ती खानावळ बिनावळ चालू नकोस.
त्याच्या काय? नको आता.
आपलं घर गाठू आणि अर्ध्या जर काय उत्पन्न होते ती पोटाचं बरोबर गाव, पण थांबू नकोस तू.
बस बस.
खानावळ जाळून टाकीन जाळून.
बरोबर बरोबर, अक्कल चांगली गेली.
तुला मोठी टाकतो या.
ए कशाला मोठी टाकतो मला जीव मग का जात नाही.
जास्त.
या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे. आम्हाला तिकडे उभं राहायचं.